नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत. आपण बरोबर निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूयात का. मार्केटमध्ये काय आज कसा ट्रेड झाला बघा. डेफिनेटली साईडवेज मार्केट ओपन झालं आणि त्याच्यानंतर आज सेलिंग कंटिन्यू होते असं आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्याचबरोबर उद्या असणाऱ्या बुधवार म्हणजे निफ्टी बँकची एक्सपायरी. ठीक आहे, सो मार्केट थोडंफार प्रॉफिट बुकिंग मध्ये येऊ शकतं का? मी कालच आपली अनालिसिस जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही म्हणाल सर कोणती अनालिसिस, कुठली अनालिसिस? अनालिसिस आपली वीकली अनालिसिस. त्याच्यामध्ये मी जे सांगितलं होतं, जसं सांगितलं होतं, मार्केट म्हटलं होतं ना रेंज खाली असं पुल बॅक मध्ये थोडंफार येऊ शकतो, मार्केट तसं ट्रेड होतंय, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आता क्लिअर कट जर आपण एक फिब रिट्रेसमेंट लावली तर तुम्हाला खालच्या काही लेवल्स मला बघायला मिळू शकतात. आता लक्षात घ्या, मार्केट जर अजून खाली यायचं म्हटलं तर सर्वात महत्वाचं जवळपास येऊन रिटर्न जायचं असेल थोडाफार हा पुलबॅक, हा ब्रेकआउट नंतर हा पुलबॅक आहे, सो ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे, म्हणजे बावीस हजार आठशेच्या आसपास. त्याचबरोबर आता उद्यासाठीचं जर रिजेक्शन झोन काढायचं असेल परफेक्ट निफ्टीसाठी, परफेक्ट रिजेक्शन आजच्याच कॅन्डलचा आहे, कारण इथूनच सेलिंग आलेली आहे, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर आता आपण थेट पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती जाणार आहोत. इथे आल्यानंतर एक सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ह्या ही जी रेंज होती, ज्या रेंजच्या आसपास इथे थांबलं होतं ती लेवल आज तोडलेली आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे आजचा लो जो आहे तो म्हणजे हा बनलाय. ठीक आहे, त्याचबरोबर एक रेंज ही सुद्धा ऍड करून घेऊया आणि वरच्या दिशेने ह्या लेवल सुद्धा एक थोडाफार आपण एक ऍड करून घेण्याचा प्रयत्न करूया. एक जवळपास ह्याच्यावरती ही आणि त्याच्यावरती मार्केट टिकलं, त्यामुळे ही रेंज सुद्धा एक ऍड करून घेऊया. आता जर मार्केट इथून खाली आलं तर डेफिनेटली अजून काही लेवल्स आपल्याला एक व्यवस्थित बघायला मिळू शकतात. त्याच्यानंतर ही एक लेवल आहे आणि तिथून खाली आलं मार्केट तर डेफिनेटली आपल्याला ही एक लेवल अशी बघायला मिळते. ह्या दोन लेवल्स आपल्याला बॅक टू बॅक बघायला मिळतात, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर ट्रेंड लाईन कशी असणार आहे? ट्रेंड लाईन आपली निगेटिव्ह आहे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल सर निगेटिव्ह कसं काय टोटल, कारण आपण शॉर्ट टर्म ट्रेंड घेतो इंट्राडे साठी, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्या मते आपला सेटअप सिंपल सरळ साधा तयार आहे. आता उद्यासाठीचा विचार करत असाल तर गॅप डाऊन झाला तर बावीस आठशेच्या आसपास इथे सपोर्ट घेण्याचा शक्यता आहे. सपोर्ट घेऊन जर बाउन्स बॅक होत असेल तर डेफिनेटली खालून वरच्या दिशेने जात असेल तर डेफिनेटली ह्या रेंजच्या वरती म्हणजे बावीस हजार आठशे पन्नासच्या वरती जर खाली गॅप डाऊन ओपन होऊन जर वर जात असेल टिकलं तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता कॉल ऑप्शन, हे लक्षात असू द्या. मग ठीक आहे, मग सर्व सर्व सकाळच्या सत्रात सत्रातच भेटली, मग सकाळच्या रे एक जवळपास सकाळी जर ह्या नऊ सव्वा नऊ साडेनऊच्या आसपास भेटत असेल मुवमेंट तर डेफिनेटली तुम्ही टार्गेट घेऊ शकता वरच्या दिशेने, हे लक्षात घ्या. परंतु गॅप डाऊन ओपन होऊन जर बावीस आठशेच्या खाली टिकलं तर मग थोडा कठीण होईल, मग मार्केट डेफिनेटली पुट बाय करून बावीस सातशे पन्नास तर डेफिनेटली बावीस सातशे पर्यंत मुवमेंट आरामात तुम्हाला पन्नास शंभर पॉईंट बघायला मिळू शकते, पण बावीस हजार आठशेच्या खाली टिकणं गरजेचं आहे निफ्टी, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आपण जातोय बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर बँक निफ्टी आज जवळपास कालची जी रेंज होती त्याच रेंजमध्ये डेफिनेटली क्लोज झाली आहे. ठीक आहे, मग त्यामुळे काय आपण काय ह्याच्यामध्ये फक्त आपली ट्रेंड लाईन जी आहे ही फक्त आपण बदलणार आहोत. म्हणजे ट्रेंड लाईन जी पॉझिटिव्ह होती ती आता आपण करंटमध्ये ही निगेटिव्ह करणार. ठीक आहे, आता बँक निफ्टीमध्ये ट्रेड चांगला झाला होता. सुरुवातीला मार्केटने ओपन झाल्यानंतर एक एकोणचाळीस हजार पाचशेची लेवल तोडण्याचा प्रयत्न केला होता, हे लक्षात असू द्या.
आता सर्वात महत्वाचा रिजेक्शन हे एकोणचाळीस पाचशे, हे फोर्टी नाईन थाउजंड फाय म्हणजे एकोणीस एकोणचाळीस हजार पाचशे एक चांगले रिजेक्शन आहे. त्याच्यानंतर दुसरं रिजेक्शन असणार आहे आपलं एकोणचाळीस हजार तीनशे आणि त्याच्यानंतर आता करंटचा जो सपोर्ट असेल तो म्हणजे एकोणचाळीस हजारच्या आसपास. मग याच्या खाली टिकलं तर हे दोन रेंजेस आहेत, हे लक्षात असू. ठीक आहे. सो गॅप डाऊन ओपन झालं आणि पन्नास शंभर पॉईंट जर झालं एक अठ्ठेचाळीस नऊशेच्या खाली जर मार्केट टिकलं तर डेफिनेटली तुम्ही ह्याच्या खाली पुट बाय करून पहिल्या अठ्ठेचाळीस आठशेचा पहिलं टार्गेट सेट करून घ्या, हे लक्षात घ्या. पण गॅप डाऊन ओपन होऊन जर टिकलं, जवळपास म्हणू शकतो ना, गॅप डाऊन ओपन झालं झालं मार्केट जर पटकन वरच्या येणार आणि परत जर एकोणचाळीस हजारची लेवल जर मार्केटने लगेच क्लेम केली तर डेफिनेटली ह्याच्यावरती टिकतास मग तुम्ही समजून जायचं मार्केट थोडंफार आता या रेंजमध्ये जवळपास काय असा कुठेतरी एक पॉझिटिव्ह लेवलला बघायला मिळू शकतो. तुम्ही डेफिनेटली सीई साठी तयारी हवी. पण त्यासाठी काय करायचं, एक ही ट्रेंड लाईन तरी मार्केट तोडलं पाहिजे. जर तुटली तर डेफिनेटली तुम्हाला अजून मोमेंटम बघायला मिळू शकते. ठीक आहे. सरळ सरस जर बाईंगचा विचार असेल तर ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झाला तर सरस बाईंगची विचार जवळपास आपण सेफ झोन मध्ये म्हटलं उद्या इंट्राडे साठी एकोणचाळीस हजार चारशे सॉरी एकोणचाळीस हजार एकशे एकोणपन्नासच्या वरती तुम्ही बाय करू शकता. टार्गेट पहिला हे घ्या आणि ह्या रेंजच्या वरती टिकलं तर मग बिंदास तुम्ही बाय करू शकता. वरच्या एकोणचाळीस चारशे एकोणचाळीस पाचशे पर्यंत मुवमेंट बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. परंतु जर मार्केट या रेंजमध्ये ओपन झालं इथे कुठेतरी साईडवेज, मग थोडंफार ब्रेकआउटची वाट बघा, एक तर वरती ही लेवल तोडते का किंवा खाली ही लेवल तोडते का. सिम्पल अनालिसिस आहे निफ्टी बँक साठीचं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. बरेच दिवस झाले मी काही स्टॉक्स पाहिले नाहीये. ठीक आहे, तो आज स्टॉक्स बघूयात का. ठीक आहे, तो कोणता घेऊया, H D F C bank घेऊयात का. H D F C bank कोण कोण होते ते म्हणणार H D F C bank पडतोय पडतोय पडतोय. हा इथे खाली पडला होता, आला का तेरा तेराशे वरून पंधराशे, किती वेळ आला सतराशेला जायला. सांगण्याचा विषय एवढाच आहे, चांगले चांगले शेअर्स असतात ना, इथे ह्या डिस्काउंट मध्ये भेटवतात, घेतला असता चांगला फायदा तुम्ही निघाला असता. आता इंडिसिजन करंट मध्ये बघायला मिळते, कारण ह्याच रेंजच्या आसपास आधी सुद्धा त्यांनी रिजेक्शन घेतलेली आहे, ती म्हणजे की एक हजार पाचशे एकोणचाळीसच्या आसपास. ठीक आहे, जर एक हजार पाचशे एकोणचाळीसच्या वरती जर टिकत असेल तर बिंदास तुम्ही इंट्राडे साठी बाईंगचा विचार करू शकता. अन्यथा ही रेंज जी आहे एक हजार पाचशे वीस ते एक हजार पाचशे एकोणचाळीस, म्हणजे एक हजार पाचशे वीस ते एक हजार पाचशे एकोणचाळीस ही जी रेंज आहे त्या रेंजमध्ये जर कुठेतरी राहिलं डेफिनेटली ही साईडवेज रेंज आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये ट्रेड घेऊ नका. जर थोडंफार पुलबॅक मध्ये यायचं असेल तर डेफिनेटली ही लेवल तुटली पाहिजे, म्हणजे एक हजार पाचशे वीसच्या खाली टिकला तर तुम्ही सेल करायचा प्रयत्न करू शकता. काय H D F C bank, हे लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर अजून कोणता काय, bank of Baroda. Okay, negative candle झालेली आहे, हे लक्षात घ्या. आणि बँक ऑफ बरोडा जर तुम्ही टोटल जर बघत असाल तर काय बघायला मिळते, ओव्हरऑल बघायचं असेल तर डेली टाइम फ्रेम वरती काय बघायला मिळते, कन्सल्टेट, म्हणजे जवळपास काय साईडवेज मध्ये हा स्टॉक बघायला मिळतोय, लक्षात असू द्या. सो सेल लगेच करायचा का, लगेच सेल करू नका, सेल साठी लेवल तुटणं गरजेचं आहे दोनशे साठ इंट्राडे साठी लक्षात घ्या, आणि बाय साठी दोनशे एकाहत्तर. या रेंजच्या बाहेर टिकल्यास तुम्ही बिंदास बाय करा. किंवा म्हणजे तुम्हाला जर लक्षात घ्या इंट्राडेचा विचार करता इंट्राडेला आपल्याला काय ट्रेंडिंग मुवमेंट पाहिजे हे लक्षात असू द्या. आणि ट्रेंडिंग मुवमेंटसाठी या या दोन्हीपैकी एक लेवल तुटणं गरजेचं आहे, कारण मार्केट आता करंट कसं आहे, एक रेंजमध्ये आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे कुठे तरी रेंज ब्रेकआउट करणं गरजेचं आहे. ब्रेकआउट केलं तर परत ह्या लेवलपर्यंत जाईल, पण किंवा खालची लेवल तुटल्यानंतर ह्या लेवलपर्यंत जाईल. त्या दोन्हीपैकी कुठल्या तरी एका दिवसात तुम्हाला मुवमेंट जी आहे हे गरजेचं आहे. सो त्या ठिकाणी तुम्ही काय व्हायचंय, तयार व्हा दोन्ही लेवलला. त्याचबरोबर आपण कुठे जातोय, टायटनकडे. टायटनचा विचार केला तर काय झालंय, सेलिंग नंतर हा पुलबॅक आहे. ठीक आहे, आता मार्केट जे आहे इथे कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात असू द्या. ठीक आहे, मार्केट बाईंगची रेंज जी आहे टायटनसाठी तीन हजार चारशे सव्वीसच्या वरती स्टॉक टिकला तर बाय करा, किंवा थोडीफार सेलिंग कंटिन्यू होत असेल तर तीन हजार तीनशे त्र्याहत्तरच्या खाली टिकला तरच सेल करा, अन्यथा सेल करू नका. आणि बाय करायचं असेल तीन हजार चारशे सव्वीस किंवा थोडाफार उचलायचं असेल तर जवळपास तीन हजार चारशे एकोणतीसच्या किंवा सव्वेचाळीसच्या आसपास तुम्ही बाय करू शकता. त्याचबरोबर मार्केट मराठीचा आपला कोर्स चालू आहे मित्रांनो, शेअर मार्केटचा one of the best stock आहे. मी स्वतःहून शिकवणार आहे सर्वांना. विचार करा, तिसरी जवळपास बॅच, मी स्टॉक म्हटलं का स्टॉक मार्केट कोर्स म्हणायचं होतं, पण तिसरी बॅच आहे. सर्वांनी लवकरात लवकर तुमच्या सीट्स बुक करा. ठीक आहे, चौदा हजार नऊशे नव्याण्णव फी आहे, पण लक्षात घ्या चार महिन्यांचा कोर्स आहे, लाईव्ह लेक्चर्स आहेत, पूर्ण लाईव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहेत, लाईफ टाईम सपोर्ट आहे स्टॉक जवळपास कोर्ससाठी, लक्षात असू द्या. आणि डिस्काउंट स्पेशल असणार आहे. ठीक आहे, आता किती असणार काय असणार ते तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करा, पण डेफिनेटली तिथे तुम्हाला शेअर केला जाईल. ठीक आहे, माझ्या मते तुम्हाला सगळं समजलंय का? समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ओके, धन्यवाद.